आवाज तुमचा न्यूज नेहमी तुमच्यासोबत आपल्या पोलीस आयुक्तालयामध्ये दर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील होळीचा जो सण आहे तो मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे मी सर्वप्रथम सर्वांना या शहरा शहरवासियांना होळीच्या हार्दिक अग्रिम शुभेच्छा देतो होळीचा सण साजरा होत असताना जो बंदोबस्त पोलिसांकडून लावण्यात येणार आहे त्याच्यामध्ये आम्ही एकोणतीस पोलिस निरीक्षक एक्कावन्न सहाय्यक पोलिस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक तसेच सातशे सहा जवान इत्यादी सगळे आम्ही बंदोबस्तासाठी अतिरिक्त कुमक म्हणून शहरामध्ये आम्ही तैनात केलेलं आहे हे विविध ठिकाणी फिक्स पॉईंटच्या स्वरूपात राहतील पॅट्रोलिंगच्या माध्यमातून ते शहरावर लक्ष ठेवतील अशा प्रकारे आम्ही संपूर्ण व्यवस्था जी सालाबादाप्रमाणे होळी साजरी होते त्यासाठी आम्ही सज्ज दरवर्षी होळी साजरा होते ती अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा होते परंतु काही गोष्टी आमच्या म्हणजे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सर्वप्रथम तर प्रत्येक समाजाला आपापला सण साजरा करायचा अधिकार आहे आणि केलं पाहिजे आनंदात आणि उत्साहात साजरा केलं पाहिजे आता आनंदात सण साजरा करत असताना आनंदाच्या भरामध्ये काही ठिकाणी ज्या गोष्टी घडतात उदाहरणार्थ फुग्यामध्ये पाणी भरून किंवा रंग भरून ते फेकणे फेकून मारणे किंवा जे रंग कालवले जातात त्याच्यामध्ये घातक रसायनाचा घातक रासायनिक पदार्थांचा त्याच्यामध्ये अंतर्भाव असणे जे की मानवी शरीराला अपायकारक असेल अशा गोष्टी त्याच्यामध्ये नसाव्यात आणि त्या जर आढळल्या तर निश्चितपणे पोलीस त्याच्यामध्ये कारवाई संबंधितांवर करतील धार्मिक सण हा कोणत्याही समाजाचा असो तो उत्तम प्रकारे साजरा केला पाहिजे रमजानसाठी देखील आम्ही बंदोबस्त लावलेला आहे आणि ज्या ठिकाणी गर्दी होते त्या ठिकाणी पेट्रोलिंग त्या ठिकाणी फिक्स पॉईंट त्या ठिकाणी देखील लावलेला आहे सर्व नागरिक संभाजीनगर शहरातील सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की उद्या जो परवाच्या दिवशी धुळी धुलीवंदनाचा जो सण आहे त्यावेळेला रंग खेळला जातो तो रंग खेळताना जे इको फ्रेंडली कलर्स आहेत जे मानवी शरीराला अपायकारक नसलेले असे जे रंग आहेत त्याचाच फक्त वापर करावा आनंदाने होळी खेळावी होळी हा जो सण आहे तो विविधतेत एकता दाखवण्याचा अनेक रंगामध्ये एक रंग दाखवण्याचा सण आहे आणि त्या त्याच्याप्रमाणेच आपण सर्वांनी मिळून आनंदाने उत्साहाने होळी साजरी करावी पोलीस आपल्या उत्साहामध्ये कुठेही आपल्याला अडचण आणू देणार नाही परंतु त्याच वेळेला पोलीस प्रशासन आणि पोलीस प्रशासन प्रमुख या नात्याने आम्ही शहराच्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध आहो म्हणून या सणाच्या दरम्यान दारू पिऊन द दंगा करणे किंवा लोकांना होळी खेळताना मज्जा होईल किंवा प्रतिबंध होईल अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्यांविरुद्ध देखील कारवाई करू त्याचप्रमाणे जे आ, केमिकल ज्याला म्हणतो आपण रासायनिक पदार्थ जे मानवी शरीराला अपायकारक आहे त्याचा वापर आम्ही अजिबात सहन करणार नाही एवढं मी या निमित्तानं सांगू इच्छितो आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा व बेलायकन दाबायला विसरू नका